तर मित्रांनो नमस्कार, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओच्या माध्यमातून आपण विभाज्यतेची कसोटी भाग 1 या अंतर्गत आपण नियम समजून घेतलेत. कसोटी 2, 3, 4, 5 आणि 6. 2, 3, 4, 5, 6 या कसोट्यांचे आपण नियम समजून घेतलेत, काही एक्झाम्पल समजून घेतलेत आणि त्या नियमानुसार आणि उदाहरणाच्या माध्यमातून तो जो काही कसोट्यांचा भाग 1 होता तो आपण पूर्ण केलेला आहे. आज भाग 2च्या माध्यमातून ज्या कसोट्या राहिलेल्या होत्या त्यांचे नियम, काही उदाहरण आपण समजून घेणार आहोत. कसोटी म्हणजेच थोडक्यात आपण कमी वेळेत भागाकार न करता जे काही नियम सांगितलेले असतात त्या नियमांच्या आधारे आपण तो जी मोठी संख्या दिलेली असेल ती मोठी संख्या अगदीच सहजरित्या सांगू शकतो की ही कोणत्या संख्येने निशेष भाग जाणारी असेल. हे जर आपल्याला अचूक समजून घ्यायचं असेल तर आपल्याला ह्या कसोट्या माहिती असणं अपेक्षित आहे. ह्या क्रिया गणिती क्रिया आहेत आणि त्या अचूक सोडवण्यासाठी आपल्याला नियम माहिती असायलाच हवे. नियम जर माहिती नसतील तर मात्र आपण अचूक सोडवू शकत नाही. ठीक आहे, तर आजचा जो आपला टॉपिक आहे विभाज्यतेची कसोटी भाग 2 या अंतर्गत कसोटी 8ची कसोटी, 9ची कसोटी, 10ची कसोटी, 11ची कसोटी, 12ची कसोटी आणि 15ची कसोटी असे एकूण 6 जे काही प्रकार आहेत त्या 6 प्रकाराची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. जर पहिला व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल किंवा प्लेलिस्ट तयार केलेली आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकता आणि अधिक माहिती समजून घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण सुरुवात करतोय आपल्या टॉपिकला. बघा, विभाज्यतेची कसोटी भाग 2 नियम समजून घेणार आहोत आणि त्या नियमांच्या आधारे जे काही उदाहरण दिलेले असतील ते उदाहरण आपल्याला सोडवायचे आहे. पहा, पहिली कसोटी आहे 8ची कसोटी. 8च्या कसोटीमध्ये काय सांगितलेलं असतं तर दिलेल्या संख्येतील शेवटच्या 3 अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस 8ने भाग गेल्यास अथवा शेवटचे 3 अंक 0 असल्यास 8ने निशेष भाग जातो.
म्हणजे जी काही 5-6 अंकी जी संख्या दिलेली असेल त्या संख्यामधील जे काही शेवटचे 3 अंक असतात, बघा आपण एक्झाम्पलच्या माध्यमातून समजून घेऊया. शेवटचे 3 अंक, आता ही या ठिकाणी जी काही संख्या दिलेली आहे या संख्येतील शेवटचे 3 अंक म्हणजेच 3 2 8 म्हणजेच 328 ही संख्या तयार झाली. मग 328 या संख्येला जर समजा 8 ने भाग गेला असेल, बघा या 3 अंकापासून तयार झालेल्या संख्येस जर 8 ने भाग गेला तर ती संख्या असते 8 ने निशेष भाग जाणारी. किंवा दुसरा नियम असा आहे, जर समजा त्या 3 अंकाच्या ठिकाणी जर 3 शून्य असतील, बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे 3 अंक शून्य असतील तर ती संख्या सुद्धा 8 ने निशेष भाग जाणारी असते. बघा आता या ठिकाणी 328 या संख्येला 8 ने भाग जातो का? तर 8 ने भाग जातो. 328 या संख्येला 8 ने भाग जातो. 8 एके 8, 8 दुने 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, बरोबर, आणि 8 एके 8 म्हणजेच या 328 या संख्येला जर 8 ने भाग गेला असेल तर ही संपूर्ण संख्या 8 ने निशेष भाग जाणारी असते. ओके, नंतर तुम्ही भाग लावू शकता, वाटल्यास क्रॉस चेक करण्यासाठी तुम्ही भाग लावू शकता. सेकंड एक्झाम्पल पहा, या ठिकाणी ही जी संख्या आहे ती संख्या आपल्याला दिसत आहे, बरोबर. मग या संख्येच्या शेवटी जे काही 3 अंक आहेत ते कोणते आहेत? 0 0 8 ही संख्या तयार झाली, बरोबर. मग 3 अंकांनी तयार झालेल्या संख्येस जर 8 ने भाग गेला तर ती संख्या 8 ने निशेष भाग जाणारी असते. म्हणजेच या संख्येला सुद्धा 8 ने भाग जातो. म्हणजे ही संपूर्ण जी काही संख्या आहे मोठी संख्या तिला सुद्धा 8 ने निशेष भाग जाईल. 3 अंकापासून तयार झालेल्या संख्येला जर 8 ने भाग जात असेल तर ती संख्या असते 8 ने निशेष भाग जाणारी. किंवा जर समजा दिलेल्या संख्येच्या शेवटी 3 शून्य असतील तर ती संख्या सुद्धा 8 ने निशेष भाग जाणारी असते. क्लिअर झालं? 8ची कसोटी. 9ची कसोटी पहा. दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेस 9 ने भाग गेल्यास त्या संख्येसही 9 ने भाग जातो. दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेस म्हणजे हे जे काही सर्व अंक आहेत बघा 7 3 1 2 5, आता ही संख्या आहे 73,125 ही संख्या आहे. या संख्येमध्ये अंक किती आहेत? तर 5 अंक आहेत. या 5 अंकांची बेरीज करायची. जसं की 7 अधिक 3 10, 10 आणि 1 11, 11 आणि 2 13, 13 आणि 5 18, बरोबर? 13 आणि 5 किती आली बेरीज? 18 आली. क्रॉस चेक करा. 5 आणि 2 7, 7 आणि 1 किती? 8, 8 आणि 3 11, 11 आणि 7 18. आता ही जी काही अंकांची बेरीज आलेली आहे या अंकांच्या बेरजेला जर समजा 9 ने भाग गेला, बघा जर अंकांची बेरीज केली असेल त्या बेरजेला जर समजा 9 ने भाग गेला तर ही संख्या असते 9 ने विभाज्य, म्हणजे निशेष भाग जाणारी असते. जी काही संख्या दिलेली असतील त्या अंकांची बेरीज करायची, बेरजेला 9 ने भाग गेला तर ती संख्या 9 ने निशेष भाग जाणारी असते. सेकंड एक्झाम्पल पहा. या ठिकाणी संख्या दिलेली आहे 82,755. 8 आणि 2 10, 10 आणि 7 17, 17 आणि 10 किती? 27. 27 ला 9 ने भाग जातो का? 9 एके 9, 9 2 18, 9 त्रिक 27, बरोबर? म्हणजेच निशेष भाग जातो, म्हणजे ही संख्या सुद्धा 9 ने कशी असेल? विभाज्य असेल, निशेष भाग जाणारी असेल. खूप सोपं आहे हो, फक्त व्यवस्थित ते समजून घेणं गरजेचं आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही हे जे काही पॉइंट्स आहेत ते नोट डाऊन करून ठेवा. ओके, पुढची कसोटी पहा, 10ची कसोटी. 10च्या कसोटीमध्ये काय सांगितलेलं आहे? दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी, जे काही संख्या दिलेली असेल त्या संख्येच्या एकक स्थानी 0 असल्यास त्या संख्येस 10 ने निशेष भाग जातो. जी संख्या दिलेली असेल त्या संख्येच्या एकक स्थानी जर 0 असेल तर ती संख्या 10 ने निशेष भाग जाणारी असते. बघा आता या ठिकाणी लगेच आपण सांगू शकतो एकक स्थानी 0 आहे म्हणजे ही संख्या 10 ने विभाज्य आहे, निशेष भाग जाणारी आहे. एकक स्थानी 1 आहे, ही संख्या 10 ने निशेष भाग जाणारी असेल का? तर नाही, निशेष भाग जात नाही. निशेष म्हणजेच काय? पूर्ण भाग जाणे. ओके, पहा या ठिकाणी ही जी काय संख्या आहे या संख्येला 10 ने निशेष भाग जातो. ट्राय करून पहा तुम्ही, मी सांगतोय हे खात्रीने सांगतोय, परंतु तुम्हाला आणखीन क्रॉस चेक करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, या संख्येला 10 ने भाग लावू शकता. ओके, पुढची कसोटी पहा, खूप सोपा आहे, फक्त समजून घ्या.
स्किप कोणीही करू नका, कारण जर तुम्हाला ते नियम समजले नाहीत तर ती कसोटी तुम्हाला लक्षात येणार नाही. ती कसोटी क्लिअर होण्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला जे नियम आहेत ते नियम समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी एक्झाम्पल मुद्दामच तुम्हाला दिलेले आहेत, ते नियम आणि उदाहरण याच्या आधारे आपली जी काही कसोटी आहे ती कसोटी अगदी व्यवस्थित क्लिअर होते. ठीक आहे, पुढे पहा 11ची कसोटी. 11च्या कसोटीमध्ये नियम काय आहे तर दिलेल्या संख्येतील सम व विषम स्थानाच्या अंकाच्या बेरजेतील फरक 0 अथवा 11च्या पटीत असल्यास त्या संख्येस 11ने निशेष भाग जातो. बघा, जी काही दिलेली संख्या असेल त्या दिलेल्या संख्येतील सम आणि विषम स्थानाचे अंक घ्यायचे आणि त्यांची काय करायची, बेरीज करायची. बेरीज समजा बेरीज केल्यानंतर त्यांच्या बेरजेतील जो काही फरक असेल, फरक आता फरक कसा मिळवतो आपण, फरक आपण वजाबाकी करून मिळवतो. पण तो फरक जर समजा तुम्हाला 0 किंवा 11च्या पटीत मिळत असेल तर ती संख्या असते 11ने विभाज्य. आता सम आणि विषम म्हणजेच काय, बघा या ठिकाणी आपण नंबर देऊया, बरोबर. 8 अंक आहेत आणि 8 अंक असलेल्या वेगवेगळे जे काही स्थानावर जे अंक आहेत त्या अंकांची आपल्याला बेरीज करायची आहे. आता सम आणि विषम सर्वांना माहिती आहे. आपण आधी विषम घेऊया. विषम अंक, विषम अंक पहिला आहे 5, नंतर दुसरा आहे 8, नंतर कोणता आहे 4, नंतर कोणता आहे 1. हे विषम अंक आहे. सम अंक कोणते आहेत तर 3 अधिक 2 अधिक 9 अधिक 4. ओके, आता यांच्या बेरीज करा. 5 आणि 8, 8 5 13, 13 आणि 4 17 आणि 1 18. ओके, 3 आणि 2 5, 5 आणि 9 14, 14 आणि 4 18. ओके, आता ही जी काही विषम अंकांची बेरीज आणि सम अंकांची बेरीज जी मिळालेली आहे त्यांच्यात फरक कितीचा आहे तो फरक काढण्यासाठी आपण काय करू, दोन्ही आलेल्या बेरजेची आपण वजाबाकी करू फरक मिळवण्यासाठी. 8 वजा 8 0, 1 वजा 1 0, म्हणजेच आपल्याला फरक किती मिळाला, 0 मिळाला. नियमानुसार जर आपल्याला समजून घ्यायचं झालं तर जर समजा फरक तुम्हाला 0 मिळत असेल किंवा 11च्या पटीत मिळत असेल तर ती संख्या कितीही मोठी असू द्या, ती संख्या 11ने निशेष भाग जाणारी असेल. जर तुम्हाला फरक ह्या प्रकारचा मिळाला तर.
समस्थानचे अंक घ्यायचे, त्यांची बेरीज करायची, विषमस्थानचे अंक घ्यायचे, त्यांची बेरीज करायची आणि आलेल्या बेरजेची क्रिया कोणती करायची आहे, वजाबाकी क्रिया करा. जो काही फरक मिळाला असेल वजाबाकी करून तो फरक तुम्ही समजून घ्या. 0 किंवा 11च्या पटीत असेल तर ती संख्या 11ने निशेष भाग जाणारी असते. पुढे पहा, 12ची कसोटी. 12ची कसोटी, ज्या संख्येस 3 व 4 ने निशेष भाग जातो त्या संख्येस 12 ने सुद्धा भाग जातोच. 3 व 4 ची कसोटी जर तुम्हाला माहिती असेल तर 12ची कसोटी तुम्ही सहजरित्या ओळखू शकता. 3 आणि 4 या कसोटीने जर समजा भाग जाणारी संख्या असेल तर ती संख्या 12 ने सुद्धा विभाज्य असते, निशेष भाग जाणारी असते. ओके, पुढची कसोटी पहा, शेवटची आहे 15ची कसोटी. या ठिकाणी सुद्धा सिंपल आहे. ज्या संख्येस 3 व 5 ने निशेष भाग जातो, म्हणजे 3ची आणि 5ची कसोटी लक्षात घ्यायची आहे. ओके, 3 व 5 ने निशेष भाग जाणाऱ्या संख्येस 15 ने सुद्धा निशेष भाग जातो. आता 3 आणि 5ची कसोटी आपल्याला माहितीच आहे, म्हणून तुम्हाला मगाशीच सांगितलं, जर व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर भाग 1 म्हणजेच विभाज्यतेची कसोटी भाग 1 हा व्हिडिओ तुम्ही समजून घ्या. त्यामध्ये आपण 2, 3, 4, 5, 6 कसोट्या समजून घेतलेल्या आहेत आणि 8, 9, 10, 11, 12, 15 ह्या कसोट्या आपण भाग 2च्या माध्यमातून समजून घेत आहोत. जर तुम्हाला भाग 1 समजला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, ती माहिती समजून घ्या आणि लगेचच भाग 2 हा व्हिडिओ पहा, म्हणजेच ज्या काही सर्व कसोट्या आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित समजायला मिळतील. आता ह्या ज्या काही कसोट्या आपण समजून घेतले, जे नियम आणि काही उदाहरण आपण समजून घेतले त्याच्यावर आधारित या ठिकाणी फक्त आणि फक्त 3 प्रश्न तुम्हाला सोडवायला दिलेले आहेत, फक्त 3च आहेत. हा, जर तुम्ही सोडवलात तर नक्कीच तुमचं जे काही नाव आहे नावानुसार तुम्ही कमेंट करा की सर आम्ही जे काही दिलेले प्रश्न होते ते प्रश्न सोडवलेत, त्याचा फोटो तुम्ही शेअर केला तरीही चालेल किंवा तुमच्या नावानुसार तुम्ही कमेंट केलात, उत्तर कमेंट केलात तरीही चालेल. ते तुमचं नाव आणि तुमचं उत्तर पुढील व्हिडिओच्या माध्यमातून अनाऊन्स केलं जाईल. ओके, अचूक उत्तर मिळवा, अचूक सोडवा, पण ते आपण केव्हा करू शकतो ह्या सर्व गोष्टी जर आपल्याला अचूक समजल्या असतील तर. पहा, या ठिकाणी सराव प्रश्न 3 दिलेले आहेत. त्यातील पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येस 9 ने भाग जाईल. आपण 9ची कसोटी समजून घेतली. दिलेले जे काही अंक असतील त्या अंकांच्या बेरजेत जर 9 ने भाग गेला तर ती 9 ने विभाज्य असते. पर्याय दिलेले आहेत 4. 8 ने निशेष भाग जाणारी संख्या कोणती, 8ची कसोटी आपण समजून घेतली. नंतर बघा 8 7 8 स्टार 7 या संख्येस 11 ने निशेष भाग जातो तर स्टारच्या जागी कोणता अंक कोणता अंक असेल? अंक दिलेले आहेत. या ठिकाणी संख्या तयार करा. संख्या तयार करण्यासाठी खाली दिलेले जे काही अंक आहेत त्यापैकी एक अंक घ्यायचा. जी संख्या तयार होईल, 8ची कसोटी आधी समजून घ्या. त्या संख्येला जर समजा 8ने भाग गेला तर ती संख्या कोणती तयार होईल, ती संख्या तयार करण्यासाठी कोणता अंक घ्याल याचा विचार करा. अचूक सोडवा आणि आपलं नाव, आपलं उत्तर कमेंट करायला विसरू नका. ओके, तर मित्रांनो, जर आपल्याला माहिती उपयुक्त वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल आणि जर समजा तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येऊ शकेल. ठीक आहे, तर लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.